आता आपल्यासोबत आहे सक्सेस ॲबॅकसच्या शतकवीर सन्मानाच्या मानकरी अपर्णा कदम. अ, नमस्कार.
नमस्कार.
कसं वाटतंय हा शतकवीर सन्मान स्वीकारताना?
खूपच छान वाटतंय. ऍक्च्युली माझा सांगायचं सांगायला हे आवडेल की मला फ्रँचायझी घेऊन तीन वर्ष झालेली आहेत आणि मगाशी जसं सरांनी सांगितलं आपल्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये की कुठल्याही व्यवसायामध्ये आपण स्थिर राहणं किंवा स्टेबल राहणं आवश्यक असतं.
हं.
तर माझ्या बाबतीत हे झालेलं आहे, म्हणजे मी सक्सेस नव्हते असं नाही, दरवर्षी माझ्या बॅचेस ह्या होत होत्या, पण शतकवीरला यावर्षी मी आलेले आहे. दरवर्षी पण मी सत्तर ऐंशी पर्यंत येत होते, यावर्षी शंभर झालेले आहेत ऍडमिशन, त्यामुळे शतकवीर अवॉर्ड घेताना खूपच छान वाटतंय.
मुलांनाही टेक्निक शिकवताना कसं वाटतं तुम्हाला?
खूपच छान वाटतं, कारण क्लास ज्यावेळेस घेत असतो त्यावेळेस ऑनलाईनच्या माध्यमातून क्लास आहे, त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देतो आम्ही, कारण क्लासमध्ये संपूर्ण समोर विद्यार्थी दिसत असतात आणि त्या पद्धतीने प्रत्येक विद्यार्थ्याची काय डिमांड आहे हे आपल्याला कळत असतं. म्हणजे आपण म्हणतो की ऑनलाईनच्या माध्यमातून मुलांना कन्सेप्ट क्लिअर होईल का, पण ॲज अ टीचर मला मी हे सांगू शकते की ज्यावेळेस आम्ही मोबाईल किंवा लॅपटॉपवरती क्लास घेत असतो ऑनलाईनच्या माध्यमातून, तर तिथे प्रत्येक विद्यार्थी हा स्पॉटलाईट दिसत असतो आपल्याला, त्यामुळे तो काय करतोय हे कळत असतं आणि त्यांना कन्सेप्ट क्लिअर झाली की नाही हेही आपल्याला कळत असतं.
अ, विद्यार्थी कसा रिस्पॉन्स देतात सक्सेससाठी?
खूप छान. म्हणजे ऑनलाईनच्या माध्यमातून मुलांना सुट्टी नको असते क्लासला.
हं.
हा माझा एक्सपिरियन्स आहे की एका दिवशी मी सांगितलं की बाबा काही आता आज आपला इव्हेंट आहे तर सुट्टी असणार आहे क्लासला, तर मॅम नाही क्लास घ्या, तर मुलांचाही रिस्पॉन्स खूप छान असतो, पॅरेंट्सचा रिस्पॉन्स खूप छान असतो की पॅरेंट्सचा हा फीडबॅक येतो की मॅडम म्हणजे तुम्ही आमच्या घरातले एक मेंबर झालेला आहात, कारण ऑनलाईन क्लास असल्यामुळे मुलांचे स्पीकर्स ऑन असतात, आम्ही काय बोलतो हे पॅरेंट्सलाही समजत असतं किंवा ऐकत असतात, त्यामुळे ते म्हणतात की क्लासचं टायमिंग झालं की आम्हाला आठवतं की अरे मॅडमला आता क्लासमध्ये येणार आहे.
हं.
म्हणजे घरातला एक आम्ही मेंबर झाल्यासारखं पॅरेंट्सकडून फीडबॅक येतो की मॅडम नाही तुमचं खा शिकवणं खूप छान आहे, खूप छान मुलांना कळतं आहे आणि पॅरेंट्सचा फीडबॅक छान येतो, त्यामुळे खूप छान वाटतं.
सक्सेस ॲबॅकसमुळे या तीन वर्षांमध्ये तुमची कोणती कोणती स्वप्न पूर्ण होऊ शकली?
सुरुवातीला मी हे सांगेन की मी सुरुवातीला नोकरी करत होते, गव्हर्नमेंट जॉबमध्ये मी होते, पण आफ्टर डिलिव्हरी मुलगा झाल्यानंतर मी जॉब सोडला होता आणि त्यानंतर मी दहा वर्ष घरीच होते, म्हणजे मुलाला बघण्यासाठी. तर त्यानंतर मी पुन्हा एकदा मुलाला ज्यावेळेस मी ॲक्च्युली सुरुवातीला मुलाला क्लास जॉईन केला अबॅकसचा आणि त्यानंतर मला असं वाटलं की मीही हे करू शकेन. त्यामुळे माझं सुरुवातीपासूनचं स्वप्न होतं की स्वतःच्या पायावर उभं राहणं किंवा स्वावलंबी होणं, तर हे या माध्यमातून खूप छान पद्धतीने झालेलं आहे. प्लस प्लस पॉईंट हा आहे की मला कुठेही बाहेर जायचं नाहीये, घरात बसून ऑनलाईनच्या माध्यमातून मी हा क्लास घेते, त्यामुळे घर सांभाळून व्यवस्थित सगळ्या जबाबदाऱ्या पार पडून हे मी करते.
तुमचे ट्रेनिंग्स कसे अरेंज केले जातात सक्सेसचे?
सक्सेस अबॅकसच्या मार्फत आम्हाला खूप छान सपोर्ट मिळतोय. अगदी सुरुवातीला फ्रँचायझी घेतल्यापासून वन डे पासून आत्तापर्यंत सर ऑनलाईनच्या माध्यमातून आम्हाला ट्रेनिंग प्रोग्राम करत असतात नेहमी. ऑफलाईनच्या माध्यमातूनही अशा पद्धतीने वर्षातून एकदा आम्हाला ट्रेनिंग असतं आणि त्यामुळं सपोर्ट सिस्टीम जी आहे ती खूप छान आहे. किरण पाटील सर, धनवडे सर किंवा सलुजा मॅडम, संस्थेचे पूर्ण सगळी ऑफिस स्टाफ जी टीम आहे ते सगळेच खूप इतके छान आहेत की कुणालाही फोन केला तर प्रत्येकाकडून काहीतरी शिकायला हे नक्कीच मिळतं.
वा.